मित्रांनो, आमच्या गावामध्ये बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात आणि मेंढ्याचं पण आम्ही दर्शन घेतलं. बाळूमामाच्या पालखीचं दर्शन झालं. का बाळूमामाचा कपाळी मस्त की बाळूमामाचा भंडारा लावलेला आहे आणि आलेलो आहे मी शेतामध्ये. आपलं काम रोजचं असतं, ते काम करण्यासाठी मी आलो. म्हणजे काम म्हणजे मी आहे आपलं गाई वासरं गुरं चारत असतो, सालगडी आहे, त्यामुळे शेताला येऊन आपलं रोजचं काम करावं लागतं. सकाळी जायचं, उठायचं, देवदर्शन करायचं, आंघोळ हे करून आपलं शेण पाणी काढायचं, यायचं, नंतर आंघोळ करायचे, देवदर्शन करायचं. आता चार पाच दिवस बाळूमामाच्या मेंढ्या आहेत, तिथं मी लाईव्ह घ्यायचा प्रयत्न केला होता मित्रांनो, प पण तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह होत नव्हते, त्यामुळे नाही झाली. गावाकडचे गप्पा हाय भाई, धन्यवाद दादा, लाईव्हवरती स्वागत आहे माझ्या. तुम्हाला तिथली लाईव्ह दाखवू शकलो नाही कारण तिथं नेटवर्क येत नसल्यामुळे लाईव्ह कटत होते मित्रांनो. असो, आता आहे मी शेतामध्ये लाईव्ह घेतलेली आहे कारण शेतामध्ये रेंज आता येत आहे चांगली. ते फाईव्ह जी निघाल्यामुळे आमच्या फोर जीला आता तेवढं रेंज नाही, म्हणून तिकडं आहे गोकुळ. आवाज बारीक येतोय आज, धन्यवाद दादा. आवाज आपला आहे मोबाईल असल्यामुळे आवाज नाही, आपल्याकडे माईक नाही ते, त्याच्यामुळे आवाज तसा होतोय. आणि जास्त पब्लिक असल्यावर तर आवाज बी नाही येणार, कारण तिथं व्हिडिओ हे बनवताना आपण बघू घेऊ माईकसुद्धा थोडं बारीक का होईना. बोला दादा, काय झालं का जेवण, कसे आहात? जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बघू आता चार पाच दिवस बाळूमामाच्या मेंढ्या आहेत आमच्या गावामध्ये, तुम्हाला दाखवितो तिथले आमच्या गावातील महिमा, बाळूमामाचा गजर कसा आहे, महाप्रसादात काय रोजचं बनवलेलं आहे हे तुम्हाला कंटिन्यू मी दाखवेल पाच सहा दिवस. आणि शेवटच्या दिवशी पालखी इथून गावा दुसऱ्या गावी नेऊन सोडायची असते, ते पण दाखविण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सपोर्ट करत चला. त्या दिवसाचा व्हिडिओ खूप मस्त चालत आ चलाला मित्रांनो, हजाराच्या जवळपास गेला. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा. थोडे दिवस राहिलेले आहेत, दहा बारा दिवस, बघू तेवढ्यात झालं तर तुमचे आशीर्वाद राहू द्या आणि देवाचा साथ तर आहेच. बघू होतंय का नाही पूर्ण. इकडं आहे आहे हळदीचं वावर, हळदीचा वावर आहे आणि साईडला इकडं तूर असल्यामुळे उघडली तूर जमा करून खळं केलेलं आहे, म्हणून आमचे गुरं खात आहेत तिकडं. आपा बसले सावलीला झाडाखाली, मी घेतलेला live.
हो, जेवण झालं झालं. तुमचं सांगा, जेवण झालं का? जेवण झालंय, बसलो आलो इकडं शेतामध्ये काम चालू आहे. दाखवतो तुम्हाला काय काम चालू आहे. आपला मागचा कॅमेरा फुटल्यामुळे तेवढं क्लिअर दिसणार नाहीतर अगोदर आपला कॅमेरा खूप म चांगला होता मित्रांनो मोबाईलचा. पण आपलं कसं झालं ते व्हिडिओ बनवताना हातातून निसटला आणि दगडावर पडल्यामुळे मागचा कॅमेरा फुटल्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला तेवढा इंटरेस्ट येणार गेला मित्रांनो. कारण की आपल्याला दुसऱ्याकडून मागून मोबाईलवरती व्हिडिओ बनवावा लागला आहे. त्यामुळे समोरचा कॅमेरा आहे चांगला, पण ते कसं अर्धवट दिसाले चित्र का तर कसं पूर्ण दिसाले काय दिसत नाही, म्हणून तेवढं बनवू वाटत नाही. तरी पण आपल्याला देणारे आहेत मोबाईल बनविला आहे आज, तुम्हाला दाखवतो. आज संध्याकाळी एडिट केला तर पडेल लवकर, नाहीतर सकाळी का होईना तुम्हाला ते व्हिडिओ तुम्हाला बाळूमामाचा पाहायला भेटेल मित्रांनो. छोटंसं गाव आहे आडगाव, पण कीर्ती महान आहे आमच्या गावची. मग गावात बी बाळूमामा मंदिर यायचं म्हणलं तर खूप नशीब लागतं मित्रांनो. कुठं बी देव यायला राजी नसतो, ते बी दैवातच पाहिजे गावाच्या, असं आहे. खूप आज गजर आहे तो आता चार पाच दिवस असा महिमा आहे की खूप खूप करमत पण ठिकाणी ते तुम्हाला दाखवतो. ते गेला गाय होती, बैल नव्हता, गाय होती. हो का, इथं गुळी आहे, गुळी सांडलेलं भरून नेलंय, खाल्लं खात आहेत बघा इथं थांबून. ओय आपा खाऊ द्या की. आहो आताच कुठं पाण्यावर, मग पाण्यावर गेल्यावर इकडे कशाला यायचंय? खाऊ द्या इथं, हे खाऊ द्या की तुरीचं. पाण्यावर गेलं की इकडे यायचं ना, दुसरीकडे जाऊत की. मग आताच कुठं निघाला काढायला बैल? हा ना इकडे येऊ द्या माझ्याकडे. बोला, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. वेळ घेऊन आल्याबद्दल खरंच सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. बोला, एक जण आहात सर्व लाईव्हला पण पहिल्यासारखं आता येत नाहीत. आधी लाईव्हला खूप जण येत होते मित्रांनो, पण आता लाईव्हला बी येणार गेलेत, व्ह्यूज बी येणार. असं म्हणजे आता काय झालं काय माहीतच नाही, कारण आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत नसल्यामुळे पण होत असेल, काय सांगता येत नाही त्याचे यूट्यूबचे. बोला, एक जण आहेत, सर्व गेले काय? बोला दादा, कोण आहेत? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती वेळ घेऊन आल्याबद्दल.
बोला, काय चालू आहे काम तिकडं? आमच्याकडं काम चालू आहे गुरं चारायचं. बघा, इकडं माझ्या साईडला दिसत असेल हळद, हळदीचं वावर आहे. आणि हे इकडं आहे तुरीचं वावर. तूर उघडली. आता सध्या आमच्या गुरायला खाण्यासाठी आहे भरपूर, कारण तेवढा ताण नाही, खूप खायला आहे. बघायचे का? हो का, अशा शेंगा पण आहेत. तूर कापून हे केलेली आहे, खडं झालं हिचं. इकडं खातायत गोळी. बोला, दोघ जण आहेत. आहे खो. निसर्ग राजा गुपित जपले रे, कोण माझ्या मनात लपले रे. आय खो. आमच्याकडे शेळ्या काही नाहीत दादा, आमच्याकडे शेळ्या नाहीत हो. फक्त एक गाय आहे आमच्याकडे. एक गाय आहे, ती पण आपण ढोराईमध्ये चारतो, बोलण्यात आहे मालकाच्या, म्हणून. आपल्याकडं गाय नाही, नंतर शेळ्या नाहीत ना पिले नाहीत. फक्त आहे तेवढी म्हणलं तर गाय आहे. गाय चारायची दिवसभर त्या आपल्या ढोराच्या मागं चरते खाते, त्यामुळे तेवढं काही नाही. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. वेळ घेऊन आल्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो दादा. बोलत राहा, कमेंट करा, कसे आहात सर्वजण?
आय खो आय खो. बोला दादा, स्वागत आहे. एक जण आहात तुम्ही. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी रोज व्हिडिओ सोडतोय एक तरी, ते बघत चला. बोला दादा, कुठून आहेत तुम्ही? म्हणजे जावा हो जा. आय खो. हुई आय खो. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. बोला, कुठून आहेत तुम्ही? एक जण आहात तुम्ही, बोला.
पगारावरती आहे का काय? तुम्ही पगारावरती आहे का? काय समजलं नाही, पगारावरती काय म्हणताय ते दादा. शेळ्या नाही तो आमच्याकडं पगारावरती, म्हणजे सालगडी आहे, सालानं सालानं कामाला आहे. ऐको लोकल लाईव्हला का येत नाहीत की? अ, आय खो बोला दादा. दादा लाईव्ह नाही काय करू?